जय हिंद. प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये जर पाहिलं तर त्याचं आयुष्यातलं सगळ्यात मोठं स्वप्न असते की त्याला कुठेतरी अधिकारी व्हायचंय, त्याला कुठेतरी नोकरीला लागायचंय आणि खूप मोठा माणूस बनवून त्याच्या आई वडिलांचे स्वप्न साकार करायचे. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये महत्त्वाचा टप्पा येतो तो म्हणजे स्पर्धा परीक्षेचा. पण आपल्याला बऱ्याच वेळा ते स्पर्धा परीक्षा म्हणजे काय हेच माहिती नसते. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायला कोणतरी सांगते हे पुस्तक वाचा, इथं क्लासेस लावा, अशी प्रोसेस आहे, तसं प्रोसेस आहे आणि आपण कामाला लागतो. तर स्पर्धा परीक्षा म्हणजे नेमकं काय हे जर जाणून घेतलं तर आपल्याला यश मिळवणं आणखी सोपं जाईल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षा म्हणजे काय, यशासाठी संपूर्ण प्रक्रिया आणि त्याची रणनीती काय असायला पाहिजे, तयारीपासून ते शेवटपर्यंतचा प्रवास कसा असायला पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. सुरू करूयात. तर बघा, स्पर्धा परीक्षांचा महासागर. स्पर्धा परीक्षेची तयारी करणं म्हणजे साधी गोष्ट नाही. स्पर्धा परीक्षा म्हणजे केवळ एक अभ्यास नव्हे तर एक सुनियोजित प्रवास आहे. स्पर्धा परीक्षा म्हणजे केवळ एक अभ्यास नव्हे तर एक सुनियोजित असा खूप मोठा एक कमीत कमी एक लॉंग पिरियड मध्ये जर विचार केला तर जर समजा आपण ग्रुप थ्रीच्या किंवा 4च्या परीक्षेचा अभ्यास करत असेल तर 1 ते 1.5 वर्षाचा, 2 वर्षाचा टाइम, आणि त्यापेक्षा जर क्लास 2 क्लास 1च्या परीक्षेची तयारी करत असेल तर एका वर्षापासून तर कमीत कमी 3-4 वर्षापर्यंत इतक्या मोठ्या वेळासाठीचा एक सुनियोजित असा प्रवास आहे. तर यामध्ये बघा, आजकाल विविध सरकारी नोकऱ्यांसाठी स्पर्धा परीक्षा देणे एक अनिवार्य झालं आहे. हजारो विद्यार्थ्यांमधून मोजक्याच विद्यार्थ्यांची किंवा मोजक्याच जागा मिळवण्यासाठी तीव्र अशी स्पर्धा असते. केवळ माहिती असणे पुरेसं नाही तर ती योग्य वेळेत योग्य पद्धतीने सादर करणे हे महत्त्वाचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेची व्याख्या, यश मिळवण्याची प्रक्रिया आणि मागील सर्व उपयुक्त रणनीतींचा एकत्रित वापर कसा करायचा हे पाहूयात. स्पर्धा परीक्षा म्हणजे काय बघा, परीक्षेची मूलभूत संकल्पना समजून घेणं आपल्या सर्वांसाठी खूप गरजेचं आहे. यामध्ये निवड प्रक्रिया ही सरकारी सेवेत रुजू होण्यासाठी एक निवड प्रक्रिया आहे. ठीक आहे. ज्ञान आणि कौशल्य तपासणे. तर परीक्षा का घेतली जाते तर तुमचं ज्ञान आणि कौशल्य तपासण्यासाठी. उमेदवारांचे संबंधित विषयाचे ज्ञान, विश्लेषण क्षमता, निर्णय क्षमता आणि व्यक्तिमत्व तपासण्यासाठी घेतली जाते. गुणवत्ता आणि योग्यता, सर्वात योग्य आणि पात्र उमेदवारांची निवड गुणवत्तेच्या आधारावर करणे हे परीक्षेचे मुख्य उद्दिष्ट आहे. पारदर्शक प्रणाली ही एक पारदर्शक अशी प्रणाली आहे, ट्रान्सपरंट प्रणाली आहे, प्रत्येकाला समान संधी दिली जाते. आता इथं याला आपण एका सोप्या शब्दामध्ये समजून घेऊ. स्पर्धा परीक्षा म्हणजे बघा एक अधिकारी निवडण्याची प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला त्या विषयाचं, संबंधित विषयाचं ज्ञान असणं गरजेचं आहे. तुम्ही त्या विषयाबद्दल विश्लेषण करू शकता, तुम्ही त्याच्याबद्दलचे निर्णय घेणं गरजेचं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये त्या पोस्टसाठी, त्या जागेसाठी तुम्ही पात्र आहात का, त्यासाठी तुमचं व्यक्तिमत्व तपासणं, एकंदरीत तुम्ही त्या पदासाठी योग्य उमेदवार आहेत का नाही, ह्या विविध निकषांवरती तुम्हाला तपासून तुमची निवड करण्याची प्रोसेस म्हणजे परीक्षा आहे.
तर या परीक्षेमध्ये आपण योग्य उमेदवार म्हणून त्यांच्यासमोर कसं उभे राहू शकतो, यासाठी काही प्रोसेस आहेत, काही स्टेप्स आहेत, त्या कोणत्या आहेत बघू. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ध्येय निश्चिती आणि प्रारंभिक तयारी. आता तुम्ही सुरुवात कोणती करायला पाहिजे, सुरुवात तुमची योग्य असली पाहिजे. जर तुम्ही सुरुवात चांगली केली तर तुम्ही शेवट नक्कीच चांगला करताल, त्यामुळे सुरुवात योग्य असली पाहिजे. यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत बघा. तुमची आवड आणि क्षमता, कोणत्या क्षेत्रात जायचे आहे, तुमची आवड कशात आहे हे सुरुवातीला ठरवा. उगाच कोणीतरी सांगतंय, आई वडील सांगतात, कोणीतरी आपल्या नातेवाईकात लागले, कोणीतरी आपल्या नगरमध्ये आपल्या एरियामध्ये लागले, त्याला बघून आपण ह्या क्षेत्रामध्ये येणं हे चुकीचं आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमची आवड आणि तुम्हाला कोणत्या क्षेत्रात जायचंय हे सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही ठरवणं गरजेचं आहे. त्यानंतर जर तुम्ही ठरवले की आता मला ह्या क्षेत्रामध्ये जायचंय, आता उदाहरण समजा आपण MPSC च्या एक्झामचा तुम्ही तयारी करायचं असं ठरवले, तर त्या परीक्षेचं स्वरूप काय आहे, परीक्षेचा पॅटर्न कसा असतो, त्याचे टप्पे कोणते आहेत. जसं की MPSC साठी पूर्व परीक्षा आहे, मुख्य परीक्षा आहे आणि मुलाखत आहे. हे तीन टप्पे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. आता जेव्हा तुम्हाला परीक्षेचा एक पॅटर्न कळलाय, त्या परीक्षेचे टप्पे कळले, तर त्यानंतर परीक्षेचा अभ्यासक्रम हा ठरवणं, हा निश्चित करणं, हा माहीत करून घेणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ह्या परीक्षेचा अभ्यासक्रम माहीत करून घेण्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट ठरते ती म्हणजे PYQ. PYQ यावर सखोल अभ्यास करून तुमची रणनीती आखा. PYQ चा जर अभ्यास केला तुम्ही तर एखाद्या शिक्षकाला त्या विषयाचं जितकं नॉलेज असते, शिक्षकाला जसं माहित असते की आपल्याला कोणता विषय किंवा कोणता टॉपिक किती लिमिट पर्यंत शिकवायचा आहे, खूप जास्त डीप मध्ये शिकवायचा आहे का त्याच्याबद्दलचं थोडंसं बेसिक शिकवायचं, जसं शिक्षकाला माहित असतंय त्या पद्धतीचं नॉलेज तुमच्याकडे येतंय. फक्त त्याच्यासाठी तुम्हाला PYQ चा अनालिसिस करणं गरजेचं आहे. ह्या PYQ च्या अनालिसिसवर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेल आपण याच्यावरती चर्चा करणार आहोत. तोपर्यंत फक्त इथं लक्षात ठेवा की तुमची सगळ्यात पहिली पायरी ज्यावेळेस तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, तुम्हाला एक्झामचा पॅटर्न लक्षात घ्यायचा आहे. पॅटर्न नंतर त्याचे टप्पे महत्वाचे आणि टप्पे झाल्याच्या नंतर तुम्हाला PYQ वरून अभ्यासक्रम ठरवायचा आहे. ठीक आहे, PYQ वरून अभ्यासक्रम कसा आता आपण चर्चा करूयात. PYQ वरून तुम्हाला ज्यावेळेस कळेल की ह्या परीक्षेमध्ये कोणत्या भागावरती जास्त प्रश्न येतात, या भागाला तुम्ही तुमचा सिलेबस कॉपी सोबत मॅच करून आता तुम्ही असे महत्वाचे ते 30 ते 40 टॉपिक असतात बघा की जे लई एक्स्ट्रीम इम्पॉर्टंट असतात, त्याच्यावरती दरवर्षी प्रश्न आलेले असतात. हे असे एकदम त्याला आपण स्टार मार्क करून घेऊ, जे अत्यंत महत्वाचे असे टॉपिक आहेत त्यांना मार्क करणे. आता ह्या जे आपण टॉपिक काढलेत किंवा हा जो सिलेबस काढलाय या सिलेबससाठी योग्य अशा पुस्तकांचं निवड करायची, त्यामध्ये मूलभूत संकल्पना स्पष्ट करणारी आणि संदर्भित पुस्तके निवडा. असं जनरल पुस्तक कोणतं पण वाचण्यापेक्षा संदर्भ पुस्तक वाचणं गरजेचं आहे आणि तुमचं ते बेसिक कन्सेप्ट ज्याच्यातून क्लिअर होतील असे पुस्तक तुम्ही निवडणं गरजेचं आहे. यासोबतच जर तुम्हाला एखादा चांगला मार्गदर्शक, चांगला शिक्षक मिळाला, चांगला मित्र मिळाला तर नशीबच. शक्य असल्यास अनुभवी व्यक्ती किंवा यशस्वी उमेदवाराचा सल्ला घ्या. ठीक आहे, हे सहसा तुम्हाला योग्य सल्ला देतीलच अशी गॅरंटी नाही. बऱ्याच वेळा असं होतंय की एखादा सक्सेस झालेला माणूस तुम्हाला तुम्ही लवकर सक्सेस होणे म्हणून तुम्हाला डायव्हर्ट करण्याचे बी आपण असे बरेचसे उदाहरणं पाहायला मिळतात. तुम्हाला काहीतरी चुकीचं गायडन्स करण्यापेक्षा तुम्ही त्यामुळे स्वतः अनालिसिस करायला शिका.
त्याच्यानंतर बघा, आता ज्यावेळेस तुम्हाला स्पर्धा परीक्षेची सगळी माहिती झाली तर आता स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होण्याची काय प्रक्रिया आहे, ठीक आहे, त्याबद्दलची चर्चा करू. यशापर्यंत पोहोचण्याचे टप्पे कोणते आहेत? सगळ्यात महत्त्वाचं तुमचं ध्येय निश्चिती झाले, कोणती परीक्षा द्यायची, MPSC, UPSC, banking, SSC ह्या ज्या काही एक्झाम द्यायच्या असेल हे ठरवा. अभ्यासक्रमाचं विश्लेषण आताच आपण चर्चा केली आहे. परीक्षेचा अभ्यासक्रम सखोलपणे समजून घ्या, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ठीक आहे, PYQच्या अनालिसिससाठी तुम्ही PYQच्या संदर्भामधले व्हिडिओ, यूट्यूबचे जे काही व्हिडिओ असतात वेगवेगळ्या क्लासेसचे, त्यांचा संदर्भ घेऊ शकता तुम्ही. योग्य संसाधने निवडणे हे सुद्धा एक महत्त्वाचं परीक्षा सक्सेस होण्या, परीक्षेमध्ये सक्सेस होण्याचं एक महत्त्वाचं एक टूल आहे. विश्वसनीय पुस्तके वापरा, नोट्स वापरा आणि ऑनलाईन स्रोत निवडा. त्याच्यानंतर बघा, ह्या गोष्टी झाल्या एक्सटर्नल. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा येते म्हणजे स्वयं अभ्यास. स्वतःच्या गतीने संकल्पना समजून घ्या आणि नोट्स काढा. इथं काय होतंय की आपण आपल्या स्वतःचा पॅटर्नच लक्षात घेत नाहीत. जर समजा एखाद्याला रात्री अभ्यासाला बसायची सवय आहे, कोणाला तरी दिवसा बसायची सवय असते, कोणाचा तरी अभ्यास गाणे ऐकत होते, असे वेगळे वेगळे सगळ्यांचे पॅटर्न वेगळे असू शकतात अभ्यासाचे. ठीक आहे, कोणीतरी एक येऊन सांगितले तुम्हाला की मी 18 तास अभ्यास करत होतो का मी 20 तास अभ्यास करायचो, मी 22 तास अभ्यास करायचो, त्याला बघून आपण त्याच्यासारखं नाही व्हायला बघायचं. ठीक आहे, तुम्हाला डायव्हर्ट करण्यासाठी, तुम्हाला अभ्यास न करू देण्यासाठी पण अशा बऱ्याच गोष्टी सांगू शकलेल्या असू शकतात. ठीक आहे, मी असं म्हणत नाही सगळे तसं करतात, पण काही जण तसं करतात. त्यामुळे काय करायचं, स्वतःच्या गतीची संकल्पना जी आहे, स्वतः अभ्यास करण्याचा पॅटर्न आहे त्याला समजून घ्या. याच्यासाठी तुम्ही काय करायचंय, स्वयं अभ्यासावरचे काही व्हिडिओचा संदर्भ घ्या. खूप जास्त बघत बसायचे नाही, एक दोन व्हिडिओमधून जजमेंट घ्यायचं की आपण आपला पॅटर्न काय कसं समजून घ्यायचं. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही स्वतः अभ्यास करायला लागतात, अभ्यास झाल्याच्या नंतर हे अभ्यासाची उजळणी करणं खूप महत्वाचं आहे. हे अभ्यासाचं रिव्हिजन करणं महत्वाचं आहे. नियमितपणे अभ्यासलेल्या घटकांची उजळणी करा. उजळणीवरील व्हिडिओचा संदर्भ पुन्हा तुम्ही घेऊ शकता. म्हणजे कसं आहे बघा, तुम्ही जर समजा एखादा टॉपिक वाचलाय तर त्या टॉपिकवरही आता महाराष्ट्रामधला जर विचार केला तर महाराष्ट्रामधला तुम्ही नद्या वाचल्या असेल, महाराष्ट्राचं हवामान वाचले, हे वाचून झाले समजा तुम्ही एक 10 पानाचं वाचले तर ह्या 10 पानाला वाचण्यासाठी जितका वेळ जाईल त्याऐवजी तुम्ही युट्यूबवरचा एखादा व्हिडिओ जरी पाहिला ना, तुमचे ते कन्सेप्ट क्लिअर होऊन जाते. ठीक आहे, त्याच्यानंतर आता इथपर्यंत बघा, आता आपल्या टप्प्यांचा एकदा पुन्हा चर्चा करू. आपलं ध्येय निश्चित केलं होतं, त्याच्यानंतर परीक्षेच्या अभ्यासक्रमाचं विश्लेषण केलं, अभ्यासक्रमामध्ये सिलेबस कॉपी आणि PYQ analysis करून आपण एक सिलेबस काढला, महत्वाचे टॉपिक काढले. ठीक आहे, त्या टॉपिकचा आपण त्याच्यानुसार पुस्तकं काढले, नोट्स काढल्या होत्या आणि त्याचा आपण अभ्यास केलाय. अभ्यास केल्याच्या नंतर तसं रिव्हिजन केलंय. आता रिव्हिजन झाल्याच्या नंतर पुढचा टप्पा येते ते म्हणजे मॉक टेस्ट सोडवणे. नियमितपणे मॉक टेस्ट देऊन स्वतःची तयारी किती झाली हे आपल्याला तपासणं गरजेचं आहे. तुमची तयारी किती झाली हे तुम्हालाच माहित असते. ठीक आहे, तुमचा कोणतरी मित्र येऊन सांगते आपले हे झाले, त्याचं ते झाले, त्याचं हे झाले, या गोष्टीमध्ये आपल्यालाच माहिती आहे फक्त आपली तयारी किती झाली. आणि ते तपासण्यासाठी आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाचं साधन आहे ते म्हणजे मॉक टेस्ट. मॉक टेस्टचे व्हिडिओचे संदर्भ आहे ते युट्यूबवरती तुम्ही पाहू शकता.
या सगळ्यांसोबत आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे तुमची मानसिक तयारी, ताणतणाव व्यवस्थापन. तुम्हाला जे काही स्ट्रेस येते परीक्षा देत असताना त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं, त्याच्यासाठी काय करायचं या संदर्भात मी व्हिडिओ टाकलाय, तुम्ही ते बघू शकतात. आणि तुमचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड कसा ठेवायचा, सकारात्मक दृष्टिकोन कसा ठेवायचा आहे, ही जी तुमची मानसिक तयारी आहे ही सुद्धा तुम्हाला अभ्यासासोबत करायची आहे. फक्त अभ्यास करताना पुस्तकच करायचंय, शरीराकडे लक्ष द्यायचं नाही. फक्त अभ्यास करताना पुस्तकांचाच अभ्यास करायचा आहे, मानसिक ताणतणाव, मानसिक आरोग्याकडे लक्ष द्यायचं नाही, असं नाही होऊ द्यायचं. एक अधिकारी कोण असते? जो सक्षम असते, शरीरानं पण, विचारांनी पण, मनानं पण, सगळ्या गोष्टींनी. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. मानसिक आरोग्यावरील व्हिडिओचे संदर्भ घ्या, यूट्यूबवर चेक करा. आणि जर तुम्हाला मुलाखत असेल, ठीक आहे, काही परीक्षेसाठी मुलाखत नसते, पण जर तुमच्या परीक्षेसाठी मुलाखत असेल तर तुमच्या व्यक्तिमत्व विकासावर लक्ष द्या. तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पर्सनॅलिटी म्हणजे तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये, चालताना, बोलताना, बसताना, उठताना, झोपताना, लायब्ररीत बसताना, एकमेकांसोबत चर्चा करताना एक ऑफिसर सारखी तुमची पर्सनॅलिटी असली पाहिजे. तुम्हाला बघून तुमची पर्सनॅलिटी इतकी इम्प्रेसिव्ह असली पाहिजे. या पर्सनॅलिटीवरती आपण नंतर सविस्तर चर्चा करू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इतकं स्पष्ट असलं पाहिजे की तुम्हाला पाहिल्या पाहिल्या असं इम्प्रेसिव्ह वाटले पाहिजे तुम्ही. जर मुलाखत असेल तर तुमच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटवर काम करणं तुम्हाला खूप जास्त गरजेचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर अभ्यासाची रणनीती कशी करायची, स्टडीची स्ट्रॅटर्जी काय असायला पाहिजे, ठीक आहे. याच्यामध्ये काही महत्त्वाचे असे सिंपल वेज आहेत ज्याच्यावर आपण चर्चा करू. बघा, यामध्ये प्रभावी अभ्यास कसा करायचा आहे. ठीक आहे, अभ्यास करायचा आपण दिवस दिवस बसायलो, 15-15 तास बसायलो, 14-14 तास बसायलो, पण आपला खरंच अभ्यास व्हायलाय का, तितका आउटपुट निघायलाय का? तर हा अभ्यास प्रभावी कसा करायचा आहे या संदर्भामध्ये काही महत्त्वाचे टॉपिक आहेत, ते चर्चा करू. सगळ्यात पहिलं आहे बघा वेळेचं नियोजन करणे. यामध्ये टाइम मॅनेजमेंट, प्रत्येक विषयाला किती वेळ द्यायचा, जे आपण सिलेबस काढला होता PYQ ला बघून त्याच्यानुसार आपण ठरवायचे की प्रत्येक विषयाला किती वेळ द्यायचा आहे. या वेळेचं वेळापत्रक असणं गरजेचं आहे. वेळापत्रक म्हणजे ते वाला टाइम टेबल नाही, 6ला उठणे, 6 ते 7 हे, 8 ते 9 ते 10 ते 11 ते तसलं वाला नाही. असं टाइम टेबल बनवा की पुढच्या 6 महिन्याचा किंवा एका वर्षाचा, हे एका वर्षामध्ये आपल्याला ह्या ह्या गोष्टी करायच्यात. वेळेच्या नियोजनावरचे संदर्भ घ्या. चालू घडामोडींचा नियमित अभ्यास करा. ठीक आहे, यावर विशेष लक्ष द्या. बऱ्याच वेळा आपण होते बाकी सगळे विषय करतो आणि चालू घडामोडी परीक्षेच्या जवळजवळ करतो, ही आपली सगळ्यात चुकीची गोष्ट आहे. कारण तो जो डायनामिक आणि स्कोरिंग वाला विषय आहे, ठीक आहे, चालू घडामोडीवरचे व्हिडिओ जे आहेत हे रेग्युलर इंटरव्हल मध्ये बघत चला. दर 3 दिवसांनी, दर 4 दिवसांनी असं तुम्ही त्याला चालू घडामोडीचे व्हिडिओज पाहत चला आणि दररोज थोडं थोडं वाचत राहायचं त्याला. त्यानंतर नोट्स मेकिंगची सवय लावा. स्वतः तुम्ही जे वाचले, स्वतः सिलेबस पाहिलाय, PYQ पाहिले, त्याच्यानंतर स्वतः अभ्यास केलाय, त्या अभ्यासाच्या स्वतः नोट्स काढा. रिव्हिजनच्या वेळेला तुम्हाला ह्या नोट्स गरजेच्या आहेत. ज्यावेळेस तुम्ही उजळणी करत असाल, रिव्हिजन करत असाल, त्यावेळेस तुम्हाला स्वतःच्या नोट्स गरजेचे आहेत. त्यामुळे नोट्स मेकिंग स्वतःच्या भाषेत असल्या पाहिजे, संक्षिप्त असावा आणि मुद्देसूद अशा नोट्स काढायला शिका.
संकल्पनांवर भर द्या. तुमचे कन्सेप्ट आहेत ना त्यावरती भरपूर लक्ष द्या. केवळ तथ्य पाठ न करता त्यामागील संकल्पना समजून घ्या. ठीक आहे. जर तुम्हाला भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये मान्सून कसा येते याचा कन्सेप्ट जर समजला ना तर तुम्ही त्या कन्सेप्टवर बरेचसे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतात. त्यानंतर आहे रिव्हिजन आणि उजळणी. वाचलेले लक्षात ठेवण्यासाठी नियमित उजळणी आवश्यक आहे. यामध्ये आणखी काही महत्त्वाचे सिंपल आर्ट वे आहे त्याच्यामध्ये. त्यामध्ये नो फोन आहे, प्लॅन आहे, प्रायोरिटी ठरवा आहे, लवकर उठा आहे. त्याच्यानंतर आहे बघा जे सगळ्यात अवघड वाटते ते सुरुवातीला करा. त्याच्यानंतर 40 मिनिटचा स्टडी सेशन ठेवा. याबद्दल आपण पोमोडोरो टेक्निक आहे ना, मागच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली, ते व्हिडिओ बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर स्वतःचा अनालिसिस करणे आणि स्वतःला छोट्या छोट्या गोष्टीसाठी रिवॉर्ड देणे, ह्या काही 8 सिंपल वेज आहेत याच्यामध्ये तुम्ही आणखी जास्त इफेक्टिव्हली तुमचा अभ्यास करू शकता. ठीक आहे. आता बघा ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुमचा सराव आणि मूल्यमापन, प्रॅक्टिस आणि इव्होल्युशन कसं करायचे, तुमच्या स्वतःचं स्वतःला अनालिसिस करणं गरजेचं आहे, स्वतःची तयारी तपासणं गरजेचं आहे. यासाठी मॉक टेस्ट सोडवायच्यात, नियमितपणे मॉक टेस्ट द्या आणि त्यांचा सखोल विश्लेषण करा. मॉक टेस्ट दिली दिली 40 मार्क पडले, 50 मार्क पडले, सोडून द्यायचं नाही, त्याचं विश्लेषण करा. आपले मार्क कुठं चुकलेत ते बघा, आपलं बरोबर कुठं आले ते चेक करा. बरोबर आलेल्या पॉईंटला तुम्हाला फक्त एकदा रिव्हिजन करायची गरज पडेल, पण जिथं तुम्ही चुकलात त्याला जे वारंवार रिव्हिजन करा, त्याचं पुन्हा एकदा वाचा, पुन्हा कन्सेप्ट क्लिअर करा आणि पुन्हा त्याचा मॉक टेस्ट द्या. याच्यावरून तुमचा त्या विषयाची जिथं तुम्ही चुकलात त्याची तयारी चांगल्या पद्धतीने होऊ शकते. मागच्या वर्षाच्या PYQ सोडवणे हे तुम्हाला परीक्षेच्या स्वरूपाची परिचित देते. आता परीक्षेला जाण्याच्या अगोदर तुम्ही PYQचाच अभ्यास करून जायचा आहे. मॉक टेस्ट आपण एखाद्या क्लासेसच्या, कोचिंग क्लासेसच्या करण्याच्या ऐवजी PYQच्या परीक्षा जर तितकाच वेळ लावून त्याच वेळेमध्ये, समजा 11 ते 12 मध्ये तुमचा पेपर असेल तर 11 ते 12 एका तासामध्ये PYQचा कोणताही पेपर घेऊन सोबत बसून ते सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. यामुळं तुम्हाला त्या एका तासामध्ये परीक्षेचा एक्झॅक्ट एका तासामध्ये पेपर कसा सोडवायचा आहे, पेपरचा पॅटर्न कसा असेल, त्या पेपरचे फॉन्ट कसे आहेत, त्या पेपरचे पेजेस किती आहेत, ते पलटायला आपल्याला किती वेळ लागतोय, हे सगळ्या गोष्टी तुमच्या त्याच्यामधून क्लिअर होतात. त्यानंतर बघा तुमच्या चुका सुधारणे. ज्या भागात चुका होत आहेत त्यांचा पुन्हा अभ्यास करा आणि त्या सुधारण्यासाठी प्रयत्न करा. वेळेचं बंधन पाळा. प्रत्येक प्रश्नपत्रिकेचा सराव करताना वेळेचा कठोरपणे पालन करा. जर तुम्ही त्या वेळेमध्ये जर पेपर सोडू शकला असाल, तुम्ही काय करा, एका तासाचा पेपर असेल तर त्याला 55 मिनिटामध्ये, 57 मिनिटामध्ये, 58 मिनिटामध्ये पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न करा. ही सवय तुम्हाला परीक्षेमध्ये खूप चांगले मार्क देऊन जाईल. त्यानंतर बघा सगळ्यात शेवटचा पॉईंट आपण याच्यावर चर्चा करू शकतो, तो आहे मानसिक आणि सामाजिक आधार. यशासाठी मानसिक कणखरता आणि भावनिक पाठिंबा असणं खूप महत्वाचं आहे. नकारात्मक विचारांवर मात करून स्वतःवर विश्वास ठेवा, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आज जगामध्ये आणि सगळ्यात महत्वाचं ते इंस्टाग्राम बंद करा. ते इंस्टाग्रामला ओपन केलं, तुमचा मित्र कुठेतरी फिरायला आहे, तुमचा मित्र कुठेतरी पावसात भिजायला आहे, तुमचा मित्र त्याच्या हिरोनी सोबत गेलाय, हे बघून आपल्याला जे असं डिप्रेशन येतंय, आपल्याला जे टेन्शन येतंय ना की यार मी काहीच करणार, मी त्या लायब्ररीत बसलो, हे माझ्या वर्गातलं पोरगं असं करायलंय, माझ्या वर्गातल्या पोराचं लग्न झालंय, ह्या गोष्टीमुळे जे आपल्याला निगेटिव्हिटी येते त्याच्यासाठी हे नकारात्मक विचार बंद करण्यासाठी सोशल मीडिया थोडे दिवस टाळा. जोपर्यंत तुमचा निकाल येत नाही सोशल मीडियापासून दूर राहा. ताणतणावाचं व्यवस्थापन करा. यामध्ये तुम्ही योगा करू शकता, व्यायाम करू शकता, ध्यान करा, यातून तुमचा ताणतणाव कमी होईल. कुटुंब आणि मित्रांचा आधार घ्या, मैत्रिणीचा आधार बी घेऊ शकतात. त्यांच्याशी संवाद साधा, त्यांचा पाठिंबा मिळवा आणि त्यांचा आदर करा. मित्र, कुटुंब आणि नातेसंबंधांवरील आपण रिलेशन्स कसे जपायला पाहिजेत किंवा त्यांचा आपल्या डेव्हलपमेंटमध्ये, आपल्या स्टडीमध्ये त्यांचा सपोर्ट कसा घ्यायचा आहे यावरती तुम्हाला काही व्हिडिओ आहेत, तुम्ही ते पण पाहू शकता. आर्थिक अडचणीवर मात, उपलब्ध संसाधनांचा योग्य वापर करा. ठीक आहे, पैशाची कमी आहे यावरचा व्हिडिओ टाकलाय मागं, ते बघा एकदा, आठवणीनच बघा. ठीक आहे, उपलब्ध संसाधना, तुमच्याकडे जेवढे रिसोर्सेस आहेत तेवढ्याचा मॅक्सिमम वापर कसा करायचा आहे यावरती जास्त भर द्या आणि अनावश्यक खर्च टाळा. ठीक आहे, एक्सेसिझम नावाच्या गोष्टीबद्दल मी चर्चा केली मागच्या व्हिडिओमध्ये की तुम्हाला एकापेक्षा जास्त गोष्टी का हव्याशा वाटतात, जसं एक घडी असेल तर वाटते दुसरी पाहिजे, तिसरी पाहिजे, हे एक्सेसिझम काय आहे ह्या गोष्टी टाळा. तुमचा अनावश्यक खर्च टाळा. उपलब्ध तुमच्याकडे जितके पैसे आहेत, जितक्या संधी आहेत त्याचा योग्य ते वापर करा. यशाची गुरुकिल्ली तुमच्या हातामध्ये आहे, फक्त तुम्हाला माहित नाही ते तुमच्याकडे आहे. आणि ते बघा, सातत्य, शिस्त आणि योग्य रणनीती. तुमची प्लॅनिंग एवढी, स्ट्रॅटजी एवढी जबरदस्त असली पाहिजे की जी तुम्हाला यश मिळवून देतील. स्पर्धा परीक्षा हा एक प्रवास आहे, शर्यत नाही, हे महत्त्वाचं लक्षात ठेवा. प्रत्येक टप्पा महत्त्वाचा, याच्यातला एक जरी टप्पा सोडला ना तुम्ही, तुम्हाला सक्सेस भेटणार नाही किंवा भेटायला जास्त वेळ लागेल. त्यामुळे आता जे आपण चर्चा केल्यात हे व्यवस्थित सगळे पॉईंट लिहून काढा. पुन्हा एकदा हा व्हिडिओ बघा, व्यवस्थित सगळे पॉईंट लिहून काढा आणि आपण ह्याच्यातला कोणता पॉईंट स्किप करायलोत का, आपला ह्याच्यामधला कोणता एखादी पायरी, एखादा टप्पा चुकायलाय का, मिस व्हायलाय का, त्यामुळे आपला निकाल येत नाही का, ह्याचं व्यवस्थित अनालाइज करा. या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काही जरी शंका असेल, डाऊट आला तर मला कधी पण कमेंट करा. योग्य नियोजन करा, अथक स्वयं अभ्यास करा आणि स्वतः अभ्यास करण्यावर भर द्या. नुसतं व्हिडिओ बघत बसू नका. नुसतं म्हणजे आहे ना, आपण काय करतो, आपल्याला ती सवयच व्हायली आता, नुसतं व्हिडिओ बघत बसायलो तर आपण तसं करू नका. त्या व्हिडिओला बघत बघत स्वतः त्याच्या नोट्स काढत चला, शॉर्ट नोट्स, आणि स्वतः वाचण्यावर जास्त भर द्या. नियमित सराव करा. मानसिक संतुलन हेच यशाचे खरे मंत्र आहेत. ठीक आहे, योग्य नियोजन आहे, अथक स्वयं अभ्यास, स्वतः केलेला सेल्फ स्टडी, नियमित सराव आणि मानसिक संतुलन हे यशाचे खरे मंत्र आहेत. तुम्ही हे करू शकता. तुमच्या मेहनतीवर आणि तुमच्या क्षमतेवर स्वतः विश्वास ठेवा. सेल्फ कॉन्फिडन्स असणं खूप जास्त गरजेचं आहे. तुमच्या यशाच्या स्वप्नांना पंख लावण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला कधी पण काही पण अडचण वाटेल, कोणत्याही विषयासंदर्भात काही अडचण असेल, मला कधी पण कमेंटमध्ये सांगा, आपण त्यावरती चर्चा करू.
आणि तुम्हाला भविष्यामध्ये खूप सक्सेसफुल व्हायचंय आणि तुम्हाला सक्सेसफुल फक्त तुम्हीच बनवणार आहेत, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आणि तुम्ही जे रोल प्ले करताय, तुम्ही ज्या परिस्थितीमध्ये लढायलात ह्या परिस्थितीमध्ये दुसरं कोणी लढणार नाही, म्हणून तुम्ही तुमच्या लाईफचे हिरो आहेत हे नक्की लक्षात ठेवा, विसरायचं नाही. ठीक आहे, तुम्ही तुमचा बेहतरीन रोल प्ले करत आहात आणि बेहतरीन अभ्यास करत आहात. स्वतःच्या अभ्यासावर विश्वास ठेवा, एक दिवस नक्की सक्सेस व्हाल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.